या आधारावरच येत्या तेरा तारखेला माननीय मुख्यमंत्री मोदय हे जळगाव जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे त्या कार्यक्रमाला जवळपास चाळीस हजार लोकांची उपस्थिती राहील असा आमचा अंदाज या ठिकाणी आहे सागर पार्क हे ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे या आधारावर आम्ही आज आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विविध जे लाभ आहे त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्राला जाण्याकरता वृद्ध लोकांचा लाभ असेल अन्नोदय जी योजना आहे त्याच्या बाबतीमधला असेल अशा ज्या सात योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलेकरता मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा जे मुलं बारावी पास आहे आयटीआय आय आहे त्यांना प्रशासकीय कार्यालयामध्ये सूचना देण्यात आलेल्या म्हणजे वीस माणसाच्या मागे एक तर अशांना ऑर्डर देण्यात दे यावी अशा करताना आम्ही आज तीन विद्यार्थ्यांना आज त्याची ऑर्डर पण या ठिकाणी देतो आहे तर अशा सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली या आढावा बैठकीमध्ये माननीय आमदार शिवंतराव पाटील साहेब आदरणीय आमदार राजू मामा बोळे हे सुद्धा उपस्थित होते कलेक्टर मोदयांनी आणि एस पी मोदय किंवा सीओ सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या आपल्या डिपार्टमेंटला आपल्या आपल्या प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि आपल्याला सुद्धा विनंती आहे की ही जी योजना या या योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत पण मी एक जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छितो की येत्या सतरा किंवा सोळा तारखेच्या आत दोन हप्ते या ठिकाणी या ठिकाणी या बहिणीचे टाकले जाणार आहे आणि ज्या अफवा आहेत की बजेट नाही आहे तर पस्तीस हजार कोटीचं बजेट या ठिकाणी या योजनेकरता ठेवण्यात आलेलं आहे तर अशा माध्यमातून मग एम एस सी बी आहे एस टी आहे याच्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटचा आम्ही या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमाला आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला मिळावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करते

राष्ट्रीय व इतर खाजगी संस्थांनी याच्या नोंद केलेला आहे सगळे जो आ, मीडिया हाऊसेस आहेत त्यां या योजना आपल्यासाठी पण ओपन आहे की आपण काय पत्रकारांना म्हणजे जो बडिंग पत्रकार आहे त्याला तुम्ही संधी देऊ शकतो फक्त ही विनंती आहे की तुमचे रेग्युलर स्टाफला तुम्ही याच्यामध्ये शिफ्ट करू नका हा विनंती आहे आणि सगळे या, या योजनाच्या जा जास्त जास्त मुलांना लाभ व्हावा तुमची इंटर्नशिप व्हावा अनुभव चांगला व्हावा आणि त्यांच्या भविष्य घडवण्यासाठी एक बेस त्याला तयार करून देणे देण्यात दे यावं या शासनाचा हेतू आहे तीन हजार मुलांनी आत्तापर्यंत त्याची रेजिस्ट्रेशन जळगाव जिल्ह्यात केलेली आहे दोन हजार नोकरी डेट डेटमध्ये म्हणजे इंटर्नशिप आजच्या डेटमध्ये उपलब्ध आहे जो उर्वरित आहे ते सगळे शासकीय विभाग भरताय मी सगळे खाजगी आपल्या माध्यमातून एम आय डी सी एम आय डी सी बाहेरचे संस्थान आपल्यासारखा मीडिया हाऊसेस सगळ्यांना विनंती करतो की आपण या योजनाचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थी आणि आ, नवीन आ, जो आ, रोजगार क्षेत्रामध्ये आलेले आहेत त्याला आपण या संधी द्यावं सोदॅट त्यांना अनुभव होईल आणि चांगली लोकांना संधी मिळेल मी बोलून या ठिकाणी थांबतो आणि पालकमंत्री मोदीला आपण प्रश्न असेल तो विचार सगळ्यात नाही नाही आता कसं आहे माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव तर चाळीसगाव एकच तालुका आहे त्यामुळे आपल्याला दिसताना पन्नासचा आकडा दिसेल पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे जळगाव तालुका वेगळा आहे दोघांची जर बेरीचं आपण केली आता एरणडोड आणि पारडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे असं जर आपण वेगळेवेगळे पाहिलं तर एकीकडे वीस दिसता आणि पारड्यामध्ये चोवीस दिसता तर दोघांची जर आकडेवारी पाहिजे तर आम्ही पाहिलं तर बरेच तालुके पन्नास पंचे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनी सेविका टी एस पी हे सगळे आपल्याला मदत करत त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटतं तो आम्ही बरोबर पार करू त्या दिवसाच्या कार्यक्रमाची उपरेषा कशी असणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी अर्ज घेतले लाभ का आपल्याला हे ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे लक्षात ठेवा ही योजना कायम सुरू राहणार आहे आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार एखादा असं साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे अलग लक्षामध्ये तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे या ही योजना न बंद पडणारी ही कायमस्वरूपी चाल चालणारी योजना आहे पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे हे गैरसमज आज आजपर्यंत फैल जाते निगेटिव्ह विचार मांडले जात आहेत त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा ही योजना कशी आहे ही योजना कशी चालणार आहे मू महिलेंकरता सरकारने काय केलेलं आहे म्हणजे येणाऱ्या बाळाचे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर कशी जातात ही एकच योजना नाही आहे महिलेंकरता मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे ज्या राज्याने हा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला महिलेंना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे म या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे मा देण्यात जातात त्याच्यामध्ये दे महिलांना मिळणार आहे त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेशनंतर हे आपलं पहिलं सरकार आहे आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे जे महिला पुरुष आहे यांच्याकरता यात्रा करून सुद्धा हे पहिलं सरकार आहे म्हणजे महिलेंकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारा मला वाटतं देशामधलं एकनाथरावजी खडसे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आता ही बातमी नका करता दोघं उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की करता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही आज आपण बघतोय की चार ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या त्याच्यामध्ये आता ज्या दोन हजारांची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये पाच सातशे मुली सहज येतील म्हणजे एवढं जालनं उघडं करून एवढ्या वेगळ्या योजना सरकारने द्यावं त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे त्यांच्या त्रुट्या बारीक बारीक काही क्युरिज आहेत मोबाईल नंबर बघा तुम्ही जर आकडेवारी बघितली पाच तेहतीस नऊशे एकोणसाठ बरोबर त्याच्यामध्ये मान्यता आहे पाच नऊ तीनशे सहासष्ट म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून माद्द थोडी तक्रार येत आहेत पण अधिकाऱ्यांना कलेक्टर मोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की बारक्यासारख्या ज्या त्रुट्या असतील त्या आपण पूर्ण करून घ्या आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून का काही छाननी होईल नवीन होऊ शकेल पण फार नाही आहेत मुख्यमंत्र्यांचा आणखी इतर कोणते मंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री त्याचबरोबर आजूबाजूचे आपले म महोदय जसं दादा भुसे आहे तिकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात रक्षाताई आहे जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले, आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील त्याचबरोबर मला जर वाटतं अधिकाऱ्यांचीही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे रक्कम देण्यासाठी म्हणून अन्य खात्याची रक्कम कमी केली गेलेली आहे का बघा सरकार आहे सरकार कुठल्या खात्याची कमी करते कुठल्या खात्याची कमी करू नये सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठे काय कमी दिसत आहे माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमध्ये पैसे इकडे तिकडे होऊ शकतात म्हणजे एखाद्या खात्याला पन्नास पन कोटी पन्नास हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यातून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंट मध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकार करता नाही आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादं काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किरणामध्ये दोन दोन वस्तू कमी करतो साहजिक आहे सरकार आहे पण ही करणं फार सोपं नाही आहे एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉजिट ठेवून डिपॉजिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एका ठिकाणी ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे लॉजिस्टिक हबचा एक मुद्दा मंत्रिमंडळात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली शिरपूरला लॉजिस्टिक हब शिरपूरला मंजुरी मिळाली जिल्ह्यात तीन तीन मंत्री रोजगारासाठी मोठे उद्योगांना मागच्या काळामध्ये सुद्धा हा चर्चेला मुद्दा आला पण आपण डी डी मध्ये जो आहे डीचा जो अडचणीचा विषय आपले सहा तालुके डी मध्ये येतात डी क्ला तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आताच उद्योजकांशी माझी कलेक्टर मोद्याने आम्ही होतो बैठकीला मागच्या आठवड्यातच तर आम्ही उद्योग मंत्र्यांची बैठक लावली की जरी आपले सहा तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले नऊ तालुक्या अंकी त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात ज्या सवलती विजेमध्ये भुव्याला मिळतात त्या सवलती जळगावला मिळू शकतील तर तो, तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे निश्चितप्रमाणे आपलं म्हणणं सत्य आहे पण आपल्याला उद्योग मंत्र्याबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे आहे म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योगधंदा तो आपला आहे आमच्या मतदारसंघात शिरशोली गावामध्ये पानमळे पूर्वी खूप पानमळे होते साडे चारशे पाचशे आता दहा टक्के राहिले किंवा कमी राहिले आणि शासनाने माझ्या प्रयत्नामुळे आज दवडे साहेबांच्या आदेशानुसार धोरणात्मक निर्णयाचा प्रस्ताव मागितला तो प्रस्ताव दिला गेला आहे आणि मंत्र्यांच्या आदेशाची प्र आयुक्तांच्या म्हणजे स सचिवांच्या सा, सा, हाती आणि मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीच्या हाती देऊन आज बरोबर पाच वर्ष झाले मला असं वाटतं की निदान तुमच्यामुळे तरी तुमच्यासाठी तुमच्यामुळे आणि सगळ्यांसाठी जे असते तर बारीक समाज हाही महाराष्ट्राचा घटक आहे तुमचा मतदार आहे तर अपेक्षा अशी आहे की निदान मुख्यमंत्र्यांच्या त्या दिवशी घोषणा व्हावी की पाणमेळ्याचा जो प्रस्ताव पेंडिंग आहे तर तो मंजूर व्हावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होईल कोणाने मुख्यमंत्र्यांना आपली भावना कळवण्यात येईल आणि वेळ पडली तर त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख व्हावा आणि ही योजना राबवण्याकरता त्यांनी निर्णय द्यावा असं सुद्धा आम्ही विनंती आपण पत्रजीच आहे ठीक आहे तुमच्या नावाच्याबद्दल आधार राखतो आम्ही सर्व त्यांचा विषय आणि आता जो जुना हायवे त्याला खूप खड्डे पण पडले आता जस्ट आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे आणि त्याचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रात हे चित्र आहे काही ठिकाणी कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वैर आहे हे मी सांगण्यापेक्षा सुद्धा माहिती आहे सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पी डब्ल्यू डीचे अधिकारी नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आता जस्ट बोलवलं होतं आणि तात्काळ त्यांनी काम करावं ते म्हणजे उभीक आता मिळालेली आहे काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू मोठो मोठे दगड टाकतात खड्ड्यांमध्ये कुठे आहे आता सुरुवात काय कुठल्याही घ्या आपला टीव्ही टावर आहे ना टीव्ही टावरच्या पुढे बघा तुम्ही ठीक आहे आता मीटिंग संपल्यावर मी बोलतो परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत देश सोडण्याबाबत त्यांना अद्यापपर्यंत नागरिकत्व मिळालेलं नाहीये ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे कुठे जळगावातल्या सिंधी समाज बांधवांना पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहे आणि त्यांना

हे बघा काही काही लोकांना ना टाकणार आहेत पूर्ण नाही तुमच्या लक्षात येत नाही आहे टेस्टिंग टेस्टिंग कशी आहे आता महाराष्ट्र शब्द कॅबिनेटमध्येच झाला विषय महाराष्ट्र सरकारने समजून घ्या दहा हजार अकाउंटवर टाकायचे आहे ते अकाउंट नंबर तिथे आहे बरोबर तर त्यांनी त्या दहा हजारवर टाकले आणि त्यांनी ते चेक केले त्यांना मिळाले की नाही बस एवढंच केलं आहे शंभर टक्के महिलांना नाही अजून तर नोंदणी सुरू आहे उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार किंवा यंदा दिले म्हणून दोन निवाल्यांचं काय असं नाही आहे आलं लक्षात आणि फोन बिल एक रुपये भविष्यात आता आज सुप्रीम कोर्टाने एका पुण्याच्या म्हटलं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला द्यायला पैसे पण जमिनी जमिनींचा मोबदला द्यायला सरकारकडे पैसे नाही का अशी कानून काढणे सुप्रीम कोर्टाने केली आहे हे बघा सुप्रीम कोर्ट हा एक वेगळा विषय आहे आणि त्यांनी काय निर्देश द्यावे हे त्यांचा विषय आहे पण याच्याकरता योजना थांबवणं हे कुठल्याच कायद्यात बसत नाही सरकार आहे सरकार त्याच्यावर मार्ग काढेल पण त्याच्याकरता उपेक्षित अपेक्षित असलेल्या लोकांना मदत करणं हे सगळ्याच सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे मला तरी असं वाटतं सरकार दिलेलं सुप्रीम कोर्टाचा हे आदेश पाळेल लाडक्या बहिणींनाही खुश करेल आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे असं नाही ना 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 प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो पण आपण आतापर्यंत पाहिलं आहे मलाही पस्तीस वर्ष झालेले आहे आम्ही शंभर वेळेस व्यक्तिमुखायच्या जागा मागतो प्रत्येकजण जागेचा दावा ठोकतो पण वरतीनं आदेश आला की काम पाहिजे आता बघा शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे हो त्या मंगेश चव्हाण यांनी गुलाबराव देवकरांची त्यांच्या कार्यालयात जाऊन विधानसभेत गोवतून हे बघा लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये देवकरांनी काम करावं करता सुद्धा ते जळगाव मध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असते <laughs> <laughs> आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात ते फक्त रक्षताईच्या घेतले कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांच्या गोड हाती प्या षडयंत्र का तुमच्या विरुद्ध काही षडयंत्र नाही देवकरांचा स्टँड हे बघा आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे हे बघू नये आणि हेच बीजेपी ने कबूल केलेलं आहे बी जे नेतृत्वाने कबूल केलेलं आहे पासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलंय बीजेपीने पाहिलंय जनतेने पाहिलंय वा आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे आता आपण म्हणलं की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते पूर्वी पण चहा प्यायला गेले होते ते कसं देवकर आपण शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहिती आहे पण आता बिनाकारणत्या माणसाची बदनामी का करावी त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला कारण मंगेश दादांचा दूध पेट्रेशनचा त्यांना खूप आवडतो आगामी काळात चा पितलो कस भाजपचा चा पिऊ शकता कधी आगामी काळात ग्रामीण मध्ये शुभ पाठवू मी कुठल्याच पाठिंबाला घाबरत नाही शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्वेग बुद्धेने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन मितादा वाघ यांचं काम केलेलं आहे त्यांनी कसं वागावं त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे आम्ही निश्चिनी काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राही राज्यामध्ये यात्रेचं शिष्य असेल तिला गुलाबी यात्रा म्हटलं जाते गुलाबी सोशल मीडिया कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या सहा शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे विनोदाचा <laughs> भाग सोडा शेवटी लकी असतो कोणाचा कलर आता शेवटी गुलाबी आहे योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे बघा <laughs> आता त्याच्यावर मी काही ज्योतिषी नाही भाऊ अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे ते आहेत मुख्यमंत्री झालेत मी अख्खा पक्ष जाणला असतो मुख्यमंत्री होण्यासाठी मुख्यमंत्री झाले ते सकाळी सकाळी सुद्धा जय जय महाराष्ट्र